मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी पाच फेब्रुवारी रोजी मतदान झाले होते. त्यानंतर मतमोजणी पार पडली आहे. या निवडणुकीत भाजपाने मोठे यश मिळवले असून आम आदमी पक्ष आणि काँग्रेस यांना पराभवाचा सामना करावा लागला आहे. भारतीय जनता पक्षाला दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीत बहुमत मिळालेलं आहे. या दरम्यान आम आदमी पक्षाला मोठा धक्का बसला असून पक्षाचे प्रमुख आणि दिग्गज नेते अरविंद केजरीवाल आणि मनीष सिसोदिया यांना पराभव पत्करावा लागला आहे. तर दिल्लीत भारतीय जनता पक्ष अडताळीस जागा जिंकल्या आहेत, तर आम आदमी पक्ष बावीस जागावर विजय मिळवलेला आहे. खरं तर दिल्लीच्या निवडणुकीत भाजपा आणि आम आदमी पक्षात मोठी चुरस पाहायला मिळाली. मात्र या निवडणुकीत दिल्लीच्या जनतेने आम आदमी पक्षाला नकारल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान भारतीय जनता पक्षाचे उमेदवार प्रवेश वर्मा यांनी नवी दिल्ली मतदारसंघातून अरविंद केजरीवाल यांचा पराभव केला आहे. मनीष सिसोदिया जंगपुरा मतदारसंघातून निवडणूक लढवत होते. मात्र मनीष सिसोदिया यांचाही पराभव झाला आहे. तरविंदर सिंग मारवाह या ठिकाणाहून विजयी झाले आहेत. या दरम्यान शिवसेनेचे नेते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. यह मोदी जी की गॅरंटी का कमाल है. महाराष्ट्रापाठोपाठ दिल्लीमधील मतदारांनीही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर पूर्ण विश्वास व्यक्त केला आहे. भारतीय जनता पक्षाची आणि एन डी एची विजयी घोडदौड सुरूच आहे, त्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन, असे एकनाथ शिंदे म्हणाले आहेत. दिल्लीकरांवरचे गेले दहा वर्ष असलेले आपचे संकट या निमित्ताने दूर झाले आहे. दिल्लीच्या विकासावर आलेली ही आपदा टळली. त्याचबरोबर संविधान, मतदान सगळे संकटात असल्याचा खोटा दावा करणाऱ्या काँग्रेस पक्षाला मतदारांनी पुन्हा एकदा चारी मुंड्या चीत केलं आहे. खोटेपणा हरला आणि खरेपणा मतदारांनी भरभरून साथ दिली, त्याबद्दल दिल्लीकर मतदारांना मनापासून धन्यवाद. घरोघरी लक्ष्मीची पावले उमटावीत म्हणून मोदीजींच्या नेतृत्वाखाली सरकारने सादर केलेल्या यंदाच्या केंद्रीय अर्थसंकल्पावर मतदारांनी पसंती मोहर उमटवली आहे. आपला देश आर्थिक महासत्ता होण्यापासून आता कोणी रोखू शकत नाही, यावर मतदारांनी पुन्हा विश्वास व्यक्त केला आहे, असेही एकनाथ शिंदे म्हणाले. तर हे होते मित्रांनो दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या रिझल्टबद्दलची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.